तर लाडकी बहीण योजनेतील निर्णयावर विरोधकांनी आता हल्लाबोल केलेला आहे. सरकारवर टीका करायला सुरुवात केलेली आहे. 1500 रुपयांच्या बदल्यात लाडक्या बहिणींची मतं विकत घेतली, मतांची किंमत आता फक्त 500 रुपये झाली आहे, पुढे शून्य होईल असं सुद्धा संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. तर महायुती सरकार योजना गुंडाळण्याच्या तयारीत आहे असा आरोप Congress नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे.
ज्या लाडक्या बहिणींकडून 1500 रुपयांच्या बदल्यात मतं विकत घेतली, तर त्या मतांची किंमत आता 500 वरती आलेली आहे, उद्या ती शून्यावरती येईल. या राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. कर्मचाऱ्यांचे पगार द्यायलाही पैसे नाही. Devendra Fadnavis यांनी किती मोठ्या वल्गना कराव्या, आव आणावा, पण हे राज्य चालवणं आर्थिकदृष्ट्या आता सोपं राहिलेलं नाही.
ज्यावेळेस ही योजना लागू केली त्यावेळेस सरकारची बुद्धी भ्रष्ट झाली होती का? सरकारची बुद्धीला लकवा मारला होता का? मतासाठी त्यावेळेस सरसकट निर्णय घेतले, मतं घेतली आणि आता मात्र यांची या योजना गुंडाळण्यासाठी किंवा तिजोरीवरचा ताण कमी करण्यासाठी अशा प्रकारच्या क्लुप्त्या लढवणं हे निंदनीय आहे असं मी मानतो.